श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग, ओव्या एकशे एक ते एकशे पंचवीस. श्री गणेशाय नमः. ते उपरतीच्या वावी सेलत, सोहम भावाचेणी थावे पेलत, मग निघालो अनकळीत निवृत्ती तटी. ते वैराग्यरूपी हात मारून अहम ब्रह्म अहम ब्रह्म असे म्हणत त्या ब्रह्मैक्य भावाच्या ताकदीवरच मोक्षमुक्तीच्या तीरावर जाऊन पोहोचतात. येणे उपाये मज भजले, ते हे माझी माया तरले, परी ऐसे भक्त विपाईले बहुवस नाही. या उपायांनी जे मला भजतात आणि मी सांगितलेल्या मार्गांनी स्वतःची सोडवणूक करून घेतात तेच भक्त ही मायानदी तरू शकतात. पण पार्था, अशा भक्तांची संख्या अगदी फार कमी असते. असे भाग्यवंत विरळाच असतात. जे बहुता अवांतरू, अहंकाराचा भूत संचारू, जाहला म्हणोनी विसरू आत्मबोधाचा. वरील प्रकारचे साधक, उपासक, भक्त हे सोडले तर इतरांना अहंकाररूपी भूतानेच पछाडलेले असते. त्यामुळे त्यांना स्वतःच्या आत्मज्ञानाचा विसर पडतो. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे, पुढील अधोगतीची लाजणे नवे, आणि करिताती जे न करावे वेदू म्हणे. त्यावेळी त्यांना नियमरूपी कपड्यांची आठवण राहत नाही. त्यांना आपल्या अधपतनाची लाज वाटत नाही आणि वेदशास्त्रांनी जे करू नका असे सांगितले तेच ही मंडळी करत असतात. पाहे पा शरीराची आगावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू आघवा सांडोनिया. अर्जुना, खरं म्हणजे ज्या आत्मकल्याणासाठी त्यांना हा मानवी देह मिळाला आहे त्या जीवित कार्याचा त्यांना विसर पडतो. इंद्रियग्रामींचे राजबिदी, अहं ममतेची या जलपवादी, विकारांतरांची या मांदी मेळुवुनिया. असे लोक इंद्रियरूपी गावाच्या राजमार्गावर माझे माझे पण आणि ममत्व या विकारांचे समुदाय गोळा करतात.
दुःखा शोकांच्या घाई मारिलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काई, जे ग्रासिले माया. असे जीव हे मायेने इतके ग्रासलेले असतात की त्यांना होणारे दुःख, शोक यांच्या आघातांचेही त्यांना भान नसते. म्हणोनी ते माते चुकले, ऐका चतुर्विध मज भजले, जिही आत्महित केले, वाढते गा. त्यामुळे हे असे असंख्य जीव या मायानदीत बुडतात, मला येऊन मिळत नाहीत. फक्त मी तुला मागे जे चार प्रकारचे भक्त सांगितले तेच फक्त आत्मकल्याणासाठी मला स्मरतात, माझे भजन पूजन चिंतन करतात. तो पहिला आर्तू म्हणिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिजा अर्थार्थी जाणिजे, ज्ञानिया चौथा. अशा भक्तांचेच अंती कल्याण होते. त्या भक्तांचे ते चार प्रकार म्हणजे आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि चौथा ज्ञानी भक्त हे तू समजून घे. तेथ आर्तू तो आर्तीचेणी व्याजे, जिज्ञासू तो जाणावया लागी भजे, तिजे नितेने इच्छिजे अर्थसिद्धी. आर्त भक्त हा त्याचे दुःख निवारण करण्याकरता माझे भजन करतो. जिज्ञासू किंवा जो मुमुक्षू त्याला ज्ञान हवे असते म्हणून, तर अर्थार्थी ज्याला धनद्रव्याची आस आहे तो त्याच्या प्राप्तीसाठी माझे भजन करतो. मग चौथियाच्या ठाई काहीची करणे नाही, म्हणोनी भक्तू एकु पाही ज्ञानिया जो. पण अर्जुना, माझा जो चौथ्या प्रकारचा भक्त असतो ना, तो कोणतीच अपेक्षा न बाळगता, त्याला खरे तर कोणतेच कर्मकर्तव्य उरलेले नसतानाही तो माझे भजन करत असतो. तोच खरा ज्ञानी भक्त आहे. जे तया ज्ञानाचेणी प्रकाशे, फिटले भेदाभेदांचे कडवसे, मग मीची जाहला समरसे, आणि भक्तुही तेविची. कारण ज्ञानाच्या प्रकाशाने त्यांच्या ठाईचा द्वैतरूपी तिमिर नाश पावलेला असतो. तो मीच ब्रह्म आहे या अनुभूतीचे मद्रूप झालेला असतो आणि तो माझ्यात एकरूप होऊन सुद्धा माझीच भक्ती करत असतो. परी आणिकांची या दिठी नावेक, जैसा स्फटिकुची आभासे उदक, तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगता तो.
ज्याप्रमाणे इतरांच्या नजरेला स्फटिक हा पाण्यासारखा दिसतो, तसा हा ज्ञानी भक्त वेगळा दिसत असला, वाटत असला तरी तो माझ्याहून वेगळा नसतो. त्याचे वर्णन करता येणे केवळ अशक्य आहे. जैसा वारा का गगनी विरे, मग वारे पण वेगळे नुरे, तेवी भक्त हे पैज नसरे, जरी ऐक्या आला. वारा आकाशाशी एकरूप झाला की त्याचं जसं वेगळं अस्तित्व राहत नाही, तसा ज्ञानी भक्त माझ्याशी ऐक्य पावलेला असल्याने त्याचा भक्तपणा जात नाही. जरी पवनू हा हलवुनी पाहिजे, तरी गगना वेगळा देखिजे, एरवी गगन तो सहजे, असे जैसे. जर हलवून पाहिले तरच वाऱ्याने वेगळेपण जाणवते अथवा वारा आणि आकाश हे एकच वाटते. तैसे शरीरी हण कर्मे, तो भक्तू ऐसा गमे, परी अंतर प्रतीती धर्मे, मीची जाहला. तसा देहाच्या आकारमानाने आणि कर्मवर्तनाने तो जरी माझ्यापेक्षा वेगळा वाटत असला तरी स्वानुभवाच्या योगाने तो माझ्याशीच मिळून गेलेला असतो. आणि ज्ञानाचेनि उजळलेपणे, मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणोनी मीही तैसेची म्हणे, उचंबळला सांता. जे माझे ज्ञान झाल्याने तो मला त्याचा आत्मा मानतो, त्याला माझी खरी ओळख झालेली असते, त्याने मला जाणलेले असते, म्हणून मी सुद्धा अशा माझ्या भक्ताला माझा आत्माच मानतो. हा गा जीवा पैली कडीलिये खुणे, जो पावोनी वावरो जाणे, तो देहाचेनि वेगळेपणे, काय वेगळा होय. त्याचा जीव हा भाव जाऊन त्याला आत्मस्वरूपाची ओळख पटलेली असते. तो देह धारण करतो म्हणून तो केवळ माझ्याहून वेगळा वाटतो इतकंच. म्हणोनी आपुलाल्या हिताचे निलोभे, मज आवडे तोही भक्त झोंबे, परी मीची करी वालभे, ऐसा ज्ञानिया एकू.
प्रत्येकजण हा आपल्या कोणत्या ना कोणत्या तरी हेतूसाठीच माझी भक्ती करत असतो, पण मला मात्र त्यांच्यातला सर्वात जास्त प्रिय भक्त आहे तो म्हणजे ज्ञानी भक्त. पाहे पादुभतयाची या आशा, जगची धेनुसी करीतसे फांसा, परी दोरी वीण कैसा वत्साचा बळी. अर्जुना, असे बघ की दूध मिळावे या अपेक्षेने लोक गायीला भाला घालतात, मात्र गाय ही आपल्या लाडक्या वासराला मात्र भाला न घालता दूध देते. का जे तणू म्हणू प्राणे, ते आणीक काहीची नेने, देखे तया ते म्हणे हे माय माझी. त्याचं कारण असं की ते वासरू हे सर्वस्वी आपल्या आईवरच विसंबून असते. त्याला आपल्या आईशिवाय अन्य काही दिसतच नाही. ते येणे माने अनन्यगती, म्हणून धेनुही तैसीची प्रीती, या लागी लक्ष्मीपती बोलिले साचे. आपली माय, आपली गाय हीच सारे सर्वस्व आहे. या अनन्य भावाने ते वासरू जसे लीन असते, तसेच माझे जे भक्त माझ्या ठाई लीन असतात त्यांना मी माझे प्रेमामृत पाजतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले. हे असो मग म्हणितले, जे का तुझ सांगितले, तेही भक्त भले पढियंते आम्हा. त्यानंतर प्रभू या गोष्टीचाही खुलासा करतात की अर्जुना, या ज्ञानी भक्तांशिवाय जे अन्य भक्त आहेत ते पण मला आवडतात. परी जाणोनिया माते, जे पाहो विसरले मागोते, जैसे सागरा येऊनी सरिते, मुरडावे ठेले. जे भक्त माझ्या स्वरूप ज्ञानासाठी ज्ञानमार्ग आचरतात त्यांना ते ज्ञान प्राप्त झाले की ते परत प्रपंचाकडे पाहत नाहीत. नदी जशी सागराशी मिसळून जाते, ती पुन्हा मागे जात नाही, तसे. तैसी अंतकरण कुहरी जन्मली, जयाची प्रतिती गंगा मज मिनली, तो मी हे काय बोली फार करू. ज्याच्या अंतःकरणातून भक्तीची गंगा उगम पावते आणि ती मला येऊन मिळाली म्हणजे तो न सांगता मद्रूप होतोच. या संबंधात आणखी ते काय सांगायचे. जय जय राम कृष्ण हरी.